गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे बीड शहरालगतचे बिंदुसरा धरण ओव्हरफ्लो झाले आहे. धरणाच्या छोट्या चादरीवरून पाणी ओसंडून वाहत असून लगतच्या नदीकाठावर पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. या दृश्याचा आनंद घेण्यासाठी महिला, लहान मुले व नागरिक मोठ्या संख्येने धरण परिसरात गर्दी करत आहेत. अनेक जण सुरक्षा कुंपण ओलांडून धोकादायक पद्धतीने सेल्फी काढताना दिसत आहेत. एवढेच नव्हे तर धरणाजवळील लोखंडी पुलावर क्षमतेपेक्षा जास्त लोक उभे राहत असल्याने अपघाताचा धोका वाढला आहे. यामुळे कधीही मोठ्या प्रमाणावर जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. विशेष म्हणजे इतक्या गंभीर परिस्थितीतही धरण परिसरात कोणतीही सुरक्षा यंत्रणा नसणे आणि एकही पोलीस नजरेस न पडणे ही अत्यंत धक्कादायक बाब ठरत आहे. या संदर्भात जिल्हाधिकारी बीड व आपत्ती व्यवस्थापन समितीने तातडीने नागरिकांच्या सुरक्षेसाठी योग्य ती उपाययोजना करावी अशी तीव्र मागणी नागरिकांमधून होत आहे. प्रशासनाने वेळीच हस्तक्षेप केला नाही तर बिंदुसरा धरण परिसरात मोठा अपघात घडण्याची शक्यता आहे.